नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. माझी शाळा आहे कुमुद विद्या मंदिर. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फोर म्हणजेच एकशे चौदा कार्यालयीन व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. माध्यमिक शाळा संहिता म्हणजे एस एस कोड याचं उद्दिष्ट पाहूया. महाराष्ट्रात माध्यमिक शाळांचे किंवा शिक्षणाचे व्यवस्थापन प्रामुख्याने अशासकीय संस्थेकडे आहे. खाजगी प्रयत्नाने ज्या माध्यमिक शाळा निघाल्या आहेत व निघतील त्यांना कोणत्या अटींवर मान्यता व अनुदान द्यायचे हे शालेय नियमावलीत सांगितले आहे. याचा अर्थ माध्यमिक शिक्षणाचे सर्व बाजूने नियंत्रण करणे हेच या नियमावलीचे उद्दिष्ट आहे. अनुदान संहितेच्या मुळाशी असलेले तत्व अद्ययावत क तयार झालेल्या माध्यमिक शाळा संहितेच्या प्रास्ताविक टिपणात प्रमा पुढीलप्रमाणे दिले आहे. अनुदान पद्धतीचा आरंभ सन अठराशे एकोणसाठमध्ये झाला. तिच्या मुळाशी असा एक उद्देश होता आणि आजमितीसह तो कायम आहे की राज्य सरकारच्या निधीतून किती मदत उपलब्ध होईल याचा विचार न करता शिक्षणाच्या क्षेत्रात खाजगी वा लोकांच्या स्वयंस्फूर्त प्रयत्नास आणि सा स्थानिक साधन सामग्रीवर उपलब्ध अवलंबून राहण्याचा उत उत्तेजन द्यावे. अनुदान संहितेचे मूलभूत तत्त्व म्हणून ही गोष्ट नमूद करण्यात आलेली आहे. शासनाने सहाय्य करणाऱ्या संस्थांच्या व्यवस्थापकांनी आपल्या निधीतून खर्चाचा काही भार उचलला पाहिजे. हे अनुदान पद्धतीने एक महत्त्वाचे सूत्र आहे. नियंत्रणाचे स्वरूप. माध्यमिक शाळा किंवा माध्यमिक शिक्षणाचे जे नियंत्रण आज शासनाकडून केले जात आहे याचे स्वरूप माध्यमिक शाळा संहितेतील विषय पाहिल्यास लक्षात येईल. व्यवस्थापक मंडळ स्वरूप, शिक्षकांच्या सेवा शर्ती, मुख्याध्यापकांची नेमणूक व अधिकार, शाळेची वास्तू व साधनसामग्री, अभ्यासक्रम व परीक्षा, सुट्ट्यांचे दिवस, दि शिक्षक व शिक्षक विद्यार्थी यांच्यासाठी शिस्तीचे नियम, शाळेचे दप्तर या सर्वांबाबत इतकेच काय पण शाळेत कोणकोणत्या महनीय व्यक्तींची छायाचित्रे लावावीत याबद्दल ही नियम, शिफारशी व सूचना आपल्या शाळा या माध्यमिक शाळा संहितेत आढळतात. तीन. रचना व तरतुदी. सध्याच्या नियमावलीत चार प्रकरणे आहेत. प्रकरण एक. पहिल्या प्रकरणात व्याख्या दिलेल्या आहेत. माध्यमिक शाळा, मुख्याध्यापक, प्रशिक्षित शिक्षक कोणास म्हणावे इत्यादी संबंधी एकोणीस व्याख्या या प्रकरणात दिल्या आहेत. प्रकरण दोन.
दुसऱ्या प्रकरणात आठ विभाग असून त्यात एकूण छप्पन्न नियम आहेत. काही नियमांचे पोटनियमसुद्धा आहेत. एक. विभाग एकमध्ये नियम एक ते सात शाळांच्या मान्यतेसंबंधी आहेत. नवीन शाळा उघडण्याची कार्यपद्धती, मान्यतेसाठी पुऱ्या करणाऱ्याच्या शर्ती, मान्यता केव्हा काढून घेतली जाते, मान्यता देण्याचे व काढून घेण्याचे अधिकार कुणाकडे, या सर्व बाबींसंबंधी नियम यात दिलेले आहेत. दोन. विभाग दोनमध्ये व्यवस्थापनासंबंधी स्थूल नियम आठ ते बारा दिले आहेत. तीन. विभाग तीनमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश व त्यांची नावे काढणे याबाबतच्या का कार्यपद्धतीचे नियम आहे. मुख्याध्यापकांना या नियमांचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या सर्व बाबी तांत्रिक व प्रा प्रशासकीय स्वरूपाच्या असून मुख्याध्यापकांवर अनेक जबाबदाऱ्या त्यात टाकण्यात आल्या आहेत. बरेचसे नियम बंधनकारक अस स्वरूपाचे असून त्यांचा भंग झाल्यास शिक्षण खात्याचे इतराजी ओढवण्याची शक्यता असते. विद्यार्थ्यांना दाखल करून घेण्यात घेताना त्यांचे मागील शाळांचे दाखले ठराविक नमुन्यावर हुकूम व बिनचूकपणे आहेत हे पाहणे, नाव काढताना दाखले देणे, विद्यार्थ्याला काढून टाकावयाचे असल्यास कार्यपद्धती व त्याबाबत नोंदी अशा अनेक तपशिलांच्या बाबी प्रकरणात आहेत. चार. विभाग चारमध्ये परीक्षा व उत्तीर्ण या अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तके हा भाग आहे. उत्तीर्णतेसंबंधी शिक्षण खात्याने आपले आदर्श नियम बनविलेले आहेत. ते सातव्या परिशिष्टात दिले आहेत. सरकारमान्य पाठ्यपुस्तके लिहि लावण्याचे व सरकारमान्य अभ्यासक्रम शाळेचे राबविण्याचे बंधन व्यवस्थापकांवर आहेत. यातील नियम पंचेचाळीस पोटनियम एक ते सात धार्मिक शिक्षणासंबंधी असून शिक्षण पद्धती धर्मनिरपेक्ष ठेवण्यावर कटाक्ष आहे. त्याचबरोबर नियम पंचेचाळीस पोटनियम आठ शाळेने नैतिक व सामाजिक मूल्ये विद्यार्थ्यांवर बिंबवण्यासाठी व त्याच्या त्यांच्या मनोवृत्तीचा दृष्टिकोन योग्य विकास घडविण्यासाठी आवश्यक ते शिक्षण दिले पाहिजे, असे बंधन शाळांवर घातले आहे. पाच. विभाग पाच हा विद्यार्थ्यांच्या आरोग्यासंबंधी करावयाच्या तरतुदी व वैद्यकीय परीक्षा असं यासंबंधी आहे. विभाग सहा हा शुल्क शुल्क व शिष्यवृत्त्या स यासंबंधी आहेत. विद्यार्थ्यांकडून घेण्यात येणाऱ्या टर्म फीचा विनियोग कोणत्या कारणासाठी व्हावा यासंबंधी बावीस बाबींचे यादी दिली आहे. त्यात वैद्यकीय तपासणी, शालेय नियतकालिके, परीक्षा खर्च, उत्सव समारंभ, शैक्षणिक सहली, शैक्षणिक स्पर्धा, क्रीडा, स्काउटिंग गायडिंग, व्यावसायिक मार्गदर्शन, विद्यार्थी ग्रंथालय, वृत्तपत्रे, नियतकालिके, अभ्यासानुवर्ती कार्यक्रम अशांचा समावेश आहे. शाळेने विद्यार्थी कल्याणाच्या कोणत्या गोष्टी कराव्या त्याचे मार्गदर्शन या यादीतून मिळते. सात.
विभाग सातमध्ये शाळेचे सत्र, कामाचे दैनंदिन व साप्ताहिक तास, सुट्ट्यांचे दिवस यासंबंधी तरतुदी आहेत. शाळेचे कामकाज सम वर्षातून अडीचशे दिवस म्हणजे दोनशे पन्नास दिवस चालावे. प्रत्यक्ष अध्यापन कार्य एकशे पंच्याण्णव दिवस व्हावे अशी शिक्षण खात्याची अपेक्षा आहे. नियम बावन्न पूर्णांक दोन. आठ. विभाग आठमध्ये शिस्तीबाबत नियम आहेत. त्यामध्ये सर्व अधिकार मुख्याध्यापकांकडे आहेत. विद्यार्थ्यांच्या शिस्तबद्ध वर्तनाचे पैलू म्हणून नियमत नियमितपणा, आज्ञापालन, नम्रता, भा पा भाषण व वर्तन यासंबंधी सभ्यता आणि शारीरिक व पोशाखांची स्वच्छता यांचा समावेश आहे. प्रकरण तीन शिक्षकांच्या व कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्ती, दप्तर आणि वार्षिक तपासणी ह्याबद्दल आहे. या प्रकरणात चार विभाग आहेत. हे व प्रकरण शिक्षकांच्या व मुख्याध्यापकांच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचे आहे, कारण शिक्षकांच्या व कर्मचाऱ्यांच्या नेमणुका, सेवा शर्ती, रजा, सेवा शर्ती व निव सेवानिवृत्ती या व व्यवस्थापकांनी अकारण नोकरीतून काढल्यास त्याबद्दल मागावयाची दाद व मिळावयाचे नुकसान भरपाई, तसं मुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांची नियुक्ती, शिक्षकांनी पाळावयाची शिस्त इत्यादी बाबतचे नियम क्रमांक सत्तावन्न ते सत ब्याण्णव ब्याऐंशी हे विभाग तीन विभागांमध्ये झाले आहेत. शालेय नियमावलीचा एक तृतीयांश अधिक भाग त्यांनी व्यापला आहे. विभाग चारमध्ये दप्तर व वार्षिक तपासणी याबाबतचे नियम आहेत. प्रकरण चार हे प्रकरण संकीर्ण स्वरूपाचे आहे. त्यातील विभाग एक ते तीन हे विविध प्रकारच्या अनुदानासंबंधी म्हणजे निर्वाह, इमारत व इतर आहेत. त्यांनाच तीन परिशिष्टे आहेत. कोणता खर्च अनुदानपात्र व अनुदानास अग्राह्य याचा तपशील त्यात आहे. याच विभागात एक ते पंचवीस पुरवण्या असून त्यात वेगवेगळ्या तक्त्यांचे नमुने आहेत. उदाहरणार्थ मान्यतेसाठी करावयाचा अर्ज, शाळा सोडल्याचा दाखला, शिक्षकाला सेवेतून मुक्त केल्याचा दाखला, शिक्षकाला काढून टाकण्याचा व त्याबाबत श चौकशीची कार्यपद्धती, शिक्षकांच्या कामाविषयी गोपनीय अहवालाचा तक्ता इत्यादी देण्यात आले आहेत. तसेच शिक्षक व कर्मचारी यांचे वेतन श्रेणी व भत्ते यांचे दर यांची माहिती आहे. पुरवणी सातमध्ये उत्तीर्णतेचे वा पदवर्धनाचे आदर्श नियम, पुरवणी बारामध्ये मुख्याध्यापकांचे अधिकार व पुरवणी तीनमध्ये शालेय समिती व विद्या समिती यांची निर्मिती आणि कार्यक्षेत्रे या संबंधीचे नियम आहेत. या संकीर्ण विभागात एकोणपन्नास जोड पुरवण्या असून नियमावलीतील नियमांचे स्पष्टीकरण व खुलासे त्यात देण्यात आले आहे. नियमावलीचे रचना ही काही विशेष तत्वावर तर्कशुद्ध विषय विभागणी करून झालेली आहे. जसजशी गरज पडली तसतशी नियमांची ब पोटनियमांची भर पडत गेलेली आहे.